नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात अनेक जिल्ह्यांमध्ये धो धो पाऊस बरसत आहे. पुढील चोवीस तासात सुद्धा राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर कोणकोणत्या जिल्ह्यात मुसळधार पाऊस होणार आहे, कोणकोणत्या जिल्ह्यात कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुमच्या येथील हवामान अंदाज याच व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, जळगाव, पारोळा, धुळे, साक्री, शिरपूर, नंदुरबार या भागात आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, मनमाड या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर जालना, छत्रपती संभाजीनगर, श्रीरामपूर, पैठण या भागात सुद्धा जोरदार ते मुसळधार पाऊस अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर बीड, माजलगाव, केज, परळी, परभणी, नांदेड, वाघोला या ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस पुढील चोवीस तासात बघायला मिळेल. त्यानंतर उदगीर, लातूर, पेठ, बार्शी, तुळजापूर या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर अनेक ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर सोलापूर, पंढरपूर या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील, तर काही ठिकाणी पावसाचा जोर वाढू शकतो. त्यानंतर इंदापूर, करमाळा, दौंड, बारामती या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. त्यानंतर विटा, वडूज, कराड या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळेल, तर सांगलीमध्ये सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर कोल्हापूरमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळू शकतो, तर कराड, सातारा या भागांमध्ये सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस पडेल. त्यानंतर राजापूर, रत्नागिरी, चिपळूण या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर गोरेगाव, खोपोली, मुंबई, कल्याण डोंबिवली, जुन्नर, इगतपुरी, वाडा, पालघर या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पुढील चोवीस तासात बघायला मिळेल. त्यानंतर नाशिकमध्ये सुद्धा आपल्याला पावसाचा जोर हा वाढताना दिसणार आहे. अनेक ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर चिखली, खामगाव, लोणार, वाशिम, हिंगोली, जिंतूर, पुसद, उमरखेड या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर अमरावती, आर्वी, नागपूर या ठिकाणी आपल्याला काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी बघायला मिळेल. त्यानंतर यवतमाळमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. काही तुरळक ठिकाणी पावसाचा जोर वाढू शकतो.
शेतकरी मित्रांनो, वणी, चंद्रपूर या भागांमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे राज्यात आपल्याला अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा पुढील चोवीस तासात बघायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, हे होते पुढील चोवीस तासाचा हवामान अंदाज. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.